यड्रावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध ठिकाणी अभिवादन व भव्य मिरवणुकीचं आयोजन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त यड्राव परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी मानगाव येथून आणलेल्या भीमज्योतीचं यड्राव फाटा इथं मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅली का- काढण्यात आली. स्टँड चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्यास शिरोळ पंचायत समितीचे माजी उपसभापती श्रीमंत सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर बुद्धविहार इथं सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी पेढे वाटपही करण्यात आले. कार्यक्रमास आरपीआय आठवले गटचे यड्राव शाखाध्यक्ष प्रमोद कांबळे, सचिव अक्षय भोसले, पोलीस पाटील जगदीश सपकाळ, अर्चित कांबळे, प्रसाद पवार, माजी सदस्या सारिका भोसले, रेखाताई ढोबळे, जयश्री चाफेकर, अरुणा कांबळे आदींसह समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत सभागृहात माजी सरपंच सरदार सुतार यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सरपंच कुणाल सिंग नाईक निंबाळकर, सदस्य रंगराव कांबळे, मंगल कांबळे, पत्रकार संतोष साने, ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर व अन्य सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. इंदिरानगर बेघर वसाहत येथे माजी ग्रामपंचायत सदस्या मंगल कांबळे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. यावेळी रावसाहेब भोसले, नितीन बिरांजे, तानाजी सोनुले, हंबीर कांबळे, सोनल कांबळे, बाजीराव कांबळे, सुनील कुरणे, शेखर पवार, चंद्रकांत कांबळे आदी ग्रामस्थ, समाज बांधव उपस्थित होते. तसेच यड्रावमध्ये भव्यदिव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन यड्राव बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते डॉक्टर बाब आंबेडकरांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व रथाचे श्रीफळ वाढवून करण्यात आलं. मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी महावीर पाटील, प्रकाश अकिवाटे, सुजित गरड, जीवनधर मुरचिलटे, रामचंद्र भिसे, सरदार सुतार, शिवाजी दळवी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.